Shri Swami Samarth जय जय Swami samartha. घरात negative energy असल्याची 8 लक्षणे. नंबर 1, घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरात ऊर्जा म्हणजे एनर्जी नसल्यासारखं आणि गळून गेल्यासारखं वाटते. 2, मनात सतत वाईट विचार येतात. अनेकदा जीवन संपवावे असे वाटते. 3, घरात सतत तोटे आणि नुकसान, कोणत्याच कामात यश मिळत नाही. नंबर 4, घरातील साहित्य सतत तुटफूट होते. TV, fridge, washing machine, mixer ही इलेक्ट्रॉनिक साधने वारंवार खराब होतात. 5, घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात. हे आजारपण औषध उपचार घेऊन सुद्धा बरे होत नाही. 6, विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते. पुढे जाऊन त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते. नंबर 7, काम शेवटच्या टप्प्यात अटकते किंवा होता होता राहून जाते. एखादी चालून आलेली संधी आश्चर्यकारकरित्या हातातून निघून जाते. सतत वाईट स्वप्न पडतात. 8, घरात कुणीतरी असल्याचा भास होणे. आता घरात negative energy आहे की नाही हे कसं ओळखावे? एक काचेचा ग्लास घ्या, त्यात पिण्याचे पाणी भरा, त्यात थोडेसे गंगाजल मिसळा, त्यात मूठभर गुलाबाच्या पाकळ्या टाका आणि हा ग्लास घराच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवा. 24 तासानंतर ग्लासमधील पाण्याकडे निरखून पहा. जर पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला असेल तितकी निगेटिव्हिटी जास्त आहे आणि रंग न बदलल्यास कारणे वेगळी असू शकतात. आता आपण पाहूयात negative energy घालवण्याचे उपाय. नंबर 1, घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. फरशी पुसण्याच्या पाण्यात 1 चमचा खडे मीठ टाकून फरशी पुसावी. खडे मीठ म्हणजे मोठे मीठ. हा उपाय गुरुवारी करू नये. नंबर 2, निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असलेल्या व्यक्तींची लहान मोहरीचे दाणे, लाल मिरची आणि मिठाने नजर उतरवा. या तिन्ही वस्तू एकत्र करून घेऊन 3 वेळा उतरवा.
नंबर 3, किचनमध्ये लाल कापडात 1.25 किलो मीठ बांधून ठेवा. हे मिठाची पुरचुंडी बाहेरील व्यक्तीला दिसणार नाही अशी ठेवा. प्रत्येक महिन्याला जुने मीठ बदलून त्या जागी नवीन मीठ ठेवा. जुने मीठ वाहत्या पाण्यात टाकून द्या. फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांनी हे मीठ टॉयलेटमध्ये फ्लश करावे. नंबर 4, अंगणातील तुळशीजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावावा. नंबर 5, घरात हनुमान चालिसाचे पठण करावे. नंबर 6, अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाच्या जवळ सांजवेळी दोन्ही बाजूने दिवे प्रज्वलित करावे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तसेच सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.